चनो,
तास झालं येऊन.
अरे काय करताय चिऊ? ए बाई, चिऊ काय बोल नाही बघा. किती वेळ झाला येऊ?
तास झालं.
आणि मामीने काय तुम्हाला पाणी चहा पाणी काय केलं का नाही?
मामीने पाणी सुद्धा दिलं नाही. चहा तर लांब राहिला.
होय आव. काय आवडे मुक्ती
काय झालं?
का माझ्या बाच्याला म्हणून पोटात तू काय लागलं काय तुझ्या?
माझ्यासाठी आले नाही त्या तुमच्यासाठी आले ते, तुमच्यासाठी आले त्या तुमच्या बादशाह त्या माझ्या नाही त्या.
हा
कळलं का?
माझ्या असल्या नाही तुझ्या असल्या, तुझे उद्या कोण आल्यावर परत काय करू देईल का मग?
तुम्हीच करू दिलं नाही काल.
हा
तुम्ही काल मला चहा करू दिला का? म्हणून मी त्यांना काय केलं नाही. सांगितलं मामा घरात काय करू देत नाही. म्हणजे केलं तरी पण भांडायचं, नाही केलं तरी पण भांडायचं. कुठला माणूस असं करेल का? आ
तिनं तुम्हाला काय सांगितलंय काल भांडण होती पिंडण होती काय?
काहीच नाही,
इथले इथंच खोटं बोलते काय?
खोटं बोलत नाही मी.
हम्म?
तुम्ही मला काल काय करू दिलं का?
आता इथनं पुढं राहू दे, मी माझ्या भाषण करता माझी मी स्वतःच्या करीन देईन, पण तुझी कोण आले दारातून देखील आधी येऊ देणार नाही त्यांना.
माझी वय कोण यायला लागलं तुमच्या दारात?
हा येते की अरे कधी तर चुकून येते. बघ तुझ मग त्यांच्याकडे
बघतो त्यांच्याकडे.
कसली लेकरं आहे ती, लेकरांना पाणी दिलं नाही खायला दिलं नाही.
द्या की उठून शना करा. तुमच्या आले की ना करा पाड दिसणार.
हा
कोण नाही रिकामं करायला, आम्हाला सांगायची पण गरज नाही. तुम्हीच माझ्यासारखं नाही तर मला काय करायचं ह्यांना?
तू माझ्या घरातनं बाहेर पाहिजे.
घरातनं बाहेर निघा बाहेर तुम्हीच. तीनदा घरातनं बाहेर काढणार.
हा ए बसा, मी आणतो चहा करून तुम्हाला. हो
चहा करायला लागला. आता कसं न्याट लागलं करायचं नाही.
तुझ्यासारखा हे वाटलं नाही
काल मला करू दिलं नाही ना, करायचं नाही काय सुद्धा.
झाले. आता त्यात बुकी टाकणार आहे आणि बाचेसनी चहा देणार आहे.
ती फुकी टाकायची नाही, काय करायचं नाही, करायचं नाही म्हणजे नाही. त्यांना जायला सांगायचं.
माझ्या घरातलं मी आणलेले ती साखर पावडर आहे, तुझ्या घरात नाही कोण, तुझा काय संबंध आहे?
मला काल का करू दिलं नाही मग?
तू हो तिकडं.
मी नसती जाती. गॅस बंद करायचा, गॅस बंद करायचा,
गॅस माझा, घर माझं, तू बोलणारी कोण?
गॅस बंद, गॅस बंद करायचा. कोण बोलणार म्हणजे?
बंद करा बंद करा काय इथं काय हे लावलंयच काय? आलायच बघितलं तू.
असा डोका आउट होतोय. आपली माणसाला कसं रग लागती पिंडीला.
काढा मामा मामीला घरातनं बाहेर.
हा,
तुमचंच घर आहे ना? तुम्ही आणलं म्हणून काय इथं आले का? तुम्ही आणलं नसतं तर नसते आल्या.
हा चल बाहेर.
दुसरे आणू आपण मामी. काढा बाहेर त्यांना घरातनं.
घरात अजिबात येत नाही तो, अजिबात येत नाही म्हणजे नाही. आणि इकडे तोंड देखील दाखवायचं नाही.
मला घरातनं बाहेर काढणार तुम्ही कोण आहे मला सांगा.
माझ्या घरात तू येणारी कोण?
तुम्हाला तुमची माणसं आली ती म्हणून लय तुम्ही येड्यानी करू नका.
ती माझी मी बघीन माझ्या माणसांना काय करायचं काय नाही ती.
मला घरातनं बाहेर काढताय.
हम्म
तुमच्यासारखे झालं तुमच्या बादशाह पण,
मग आमचा मामा म्हणलं मामा सारखं नाही का तुमच्यासारखं होणार आहे काय?
माझ्या जायच्या. हा
तुमच्यासारखीच आहे ते ह्या पण आणि ह्या पण.
हा हाय हाय ती माझ्या जायच्या म्हणले मी ती एकच आहे.
हम्म म्हणून तर त्या दिलं नाही ना चहा करून शेना.
हा नकोच तुझा चॅन पाणी तिकडे ठेवलाय माझे मी.
हा, म्हणून तर दिलं नाही.
एक सुद्धा मायाच्या मागचं नाही, सगळे एका माळाचं मणी इथं.
असू दे.
हा एका माळाचं मणी मला घरातनं बाहेर काढताय तीनदा, आणि उद्या तुमच्या ह्या भाचीवर वेळेवर काय करचाल तुम्ही?
हा हा कशाची
त्यांना असं सोडचाल का तुम्ही?
ते माझे येते, मी त्यांना असं सोडतोय.
का आणि मला तेवढं घरातनं बाहेर काढताय का?
हा ते दोन्ही पण भाच्या माझ्या येते.
हा
आम्ही काय आमच्या नवऱ्या संग रोज भांडत बसतोय काय?
हा
नाही तर तुमचा मामाला साजूक आहे, चुका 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 काय करत नाही.
मी म्हणलं आम्ही काय आमच्या नवऱ्या संग रोज भांडत बसतोय काय?
ती दहा दहा दिवस जाऊन शिना तिथं बसतोय मामा.
ए पोत्याला फिरवू नको इथं.
असला मामा आहे तुमचा.
असू दे, बाच्यांना माहित आहे मामाचं गुण काय आहे इथं. आणि मामीच
वाटायला लागलं निघून जावावं, राहू दे असल्या माणसापाशी.
मग नेके बाहेर काढलं तर तू घरात तिला कशाला येते?
काय करायचं नाही त्या पुरुषनी, काय नाही त्यांना काय सांगायचं पाडीस.
ती माझ्या भाच्याचे त्यांना जायला सांगणार तू कोण?
मला हात लावायचा नाही, मला हात लावायचा नाही, त्यांना जायला सांगायचं.
बाहेर
मला ढकलू नका तिथं, तुम्ही ढकल सारखं ढकलताय कशा पाय?
बाहेर हो, चल बाहेर होतो.
नसते जात मी बाहेर,
माझ्या भाच्याने देखत तू तमाशा लावलाय का इथं? हा
मी जात नाही, त्यांना जायला सांगायचं.
कशा पाहिजे जाय सांगायचं?
मला तुम्ही हात लावायचा नाही, हात लावायचा नाही.
माझ्या माझ्या भाच्या आल्या त्या तो कालवा करायचा नाही, गपचिप कोपरा धरून बस तिथं.
आल्यावर चहा काय करताय, पाणी काय देताय? आ माझ्या इथे ती मी कोणाची आहे?
माझ्या आहे तिथे. हा तू कोणाच्या माहित नाही, माहित नाही तू कोण आहे ही पण माहित नाही.
आ नाही काय ना आता तुमचं माझं.
काय काय नाही.
स्वतःच्या माणसाला जरा काय दुःख लागलं तिला गिव्यात नव्हते त्या.
हम्म
माझ्या एक इथं नाही की जवळ कोण मनुष्याला त्रास लावलाय मी माझ्या मागा असा.
हम्म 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 जा मग.
आ जेव्हा माझी येते ना पळता बोय थोडी होईल.
हम्म त्यांना इथनं आता येऊ देत नाही.
हा पळता बोय थोडी होणार आहे.
कोण पळतंय दाखवतोय तुला, येऊ दे नसती ते.
हा तुमची आहे की सगळी मनुष्याला माझा तमाशा लावलाय होय तुम्ही.
हा
हा लेकरं माझी शाळेला गेली की माझ्या मागं नुसतं काय खबीस होऊन लागताय या. हा
होय की लेकर तुझ्यासारखी, आता तुझ्यासारखी लेकर तर आहे ती का बोलते ती तर का
मग गोड बोलून शिना काय तर त्यांना सांगून शिकून आपल्यासारखी करून घेतली ती या.
काय ते दूध कोळे येते काय त्यांना शिकवाय कळत नाही कोण कसं करतोय ते.
आ काय तर भ्या घातला असेल पोरांना पण.
कशाच बॅग घालायचं?
काय तुम्हालाच माहिती, मग पोर माझ्या संग बोलणार ती. तुम्हीच सांगितलं असेल तिच्या संग बोलू नको म्हणून.
तुझं गुण काय आहे ते त्यांना माहित झाले तर त्यामुळे पोरं बोलत नाही तुझ्या संग.
आ काय माहित झालं तर
काय तुमचा तमाशा बंद करा, माणसं
हा
लगेच मामाचा व्हिडिओ बघून मामाच्या कैवार मी आले तिथनं.
आले की चालू करा. हा
माझ्या मामाला भाकर देत नाही की खाया देत नाही की गुणाचा मामा. आ
हाय कोणाचा मामा म्हणून बाच्या इथपर्यंत आले तर तुझं कोण आहे कोणाचं जाऊन सांगून आली तर बघायचं राहिली का?
होय
हा हा अरे आई बाप, साधी आई बाप तिथं राहिली.
नाही येऊ द्या माझी, नाही येऊ द्या. तुम्हाला काय करायचं? कोणच नाही मला, एकटा जीव आहे माझा.
हा एकटा जीव आहे, आबाळात पडली काय?
हा
एकटा जीव आहे माझा.
थोडा त्रास मला करचाल ना.
हा
वसूल मी करणार तेवढा. काय कसं करून ह्यांना खाया घालताय, कसं चहा पाणी करताय तीच मला बघायचं आहे.
बर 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 मी बघतो आता. अगं ते राहिला चहा नेहन कुठं तर बाहेर आणि पार्सल जेवाय घाली, राहिलं तुझ्यात खायचं.
हा होय,
कोणी लावलाय?
कुणी लावलाय? तुम्ही लावलाय.
आ तुला पै पाहुणे आलेली कळना, ती पै पाहुणे आली त्यांना म्हणते घरातनं बाहेर निघा. उद्या तुझ्या आल्यावर मी ठेवीन का घरात?
कुणाला येऊ दिलं माझ्या तुम्ही?
हा येऊ देच की नसते आता कोण तुझं भाऊ येऊ दे, बहीण येऊ दे, मावशी येऊ दे, मामा येऊ दे, काका येऊ दे, हा कोण तर येईल का नाही माझ्या दारात तुझं?
कुणाला येऊ दिले? कोण? मला कुठं बहीणच नाही, मला बहीणच नाही, म्हणून तर फायदा लावलाय तुम्ही माझ्या.
कोण तर येईल का नाही?
कोण? कुणाचं दार आहे?
हा मग कोणाच आहे?
तुमचं काय एकट्याचं दार आहे का? माझं पण आहे.
कशा नाही?
कसं नाही माहित नाही काय?
अजिबात नाही. तुझा इथं संबंधच काय नाही.
लवकर कळल की संबंध आहे नाही.
होय होय
आज कसं लगेचच मया आली, काय वार आला म्हणजे आपलं म्हणलं की काय ताण, दुसऱ्याचं म्हणलं की बडद होई.
तुला ती तुझी बडदी असू दे नाही भडद असू दे, मला काय घेणं देणं
आ आ कसं काम काय पडती मामाचा?
होताय करून दाखवायचं असतं.
आ
हायते का नाही मामाच्याच भाच्या?
मामासारख्या जायच्या त्या
हा
मामासारखे जायचे मग आम्ही कुठं नाही
मामाचा, म्हणून तर मी विचारलं ना, कारण की मला माहित आहे ना काय आहे, कसं आहे, कसं नाही, म्हणून मी काय केलं नाही, दिलं नाही तुम्हाला.
हम्म
मला घरातनं बाहेर काढताय या. मामाला भाकर दिली नाही म्हणून तर तिथनं आल्या माम बादशाह निघून शिना मामा मामचा उपाशी लागला राहायला. मामी भाकर तुकडा सुद्धा करून घालला. मामाचा पाय जागेला आहे ना घरात.
हे काय इथंच आहे ते कुणी नेलं पिलं काय पळून?
आ
हा कळाय पाहिजे की काय तर जरा डोकं चालाय. पै पाहुणे आल्यावर तुझी घरातली भांडणं घरात ठेवून काय तर गोड बोलाय पाहिजे होतं.
तुमचं किती? तुम्ही मला भाकर तुकडा खाऊ दिला, चुलीत पाणी वतायला लागला. तुम्ही किती चांगलाय का घरात काय करू दिला, तमाशा लावला या.
तुला आता खाऊ दिलं इथनं पुढं तू खास नसतं काय बी करून खा.
आ
हाय मी आता कुठं जात नाही, बघतोच तुझ्याकडे कसं आहे ते.
खाणार माझ्याकडे बघणारा आज शान उद्याला असू दड असू दड, पण तुम्ही लयच लागला येड्यावणी करायला, कारण की मन थिरीवरच नाही ना.
लय झालं तुझं. होय होय नाही नाही आबा असं वाऱ्यात पळतंय कोणीकडे तर.
हा मन नाही थिरीवर, कसं ध्यान लागल घरात?
तुझंच एकलीच मन फिरा इथं.
बायको माझी काय केर कचरा वाटायला लागला या.
कोणाची बायको
हम्म कुणाची बायको?
एवढी थेट आचील आणि बेकार आचील वाटलं नव्हतं.
अजून कुठं ओळखलंय तुम्ही मला? इथनं पुढं कळतंय की जसं तुम्ही राहताल तसंच मी राहणार आहे, कारण की उत्तराला उत्तर हे केलीच पाहिजे.
हम्म
ती अन्याय कुणाचा सहन करायचा नाही.
हे आई बापानं चांगलं वळण लावलंय.
हेच लावलंय. तुम्ही किती बोलायची.
हा.